रामकृष्ण हरी वाजवणार वीस तारखेला. मुलगा झाला असेल पण तरीही आमचा बाबा काय हलाला तयार नाही. आपण स्वयंपाक करताना भाकरी घालतो तव्यावर है ना? ती भाकरी जास्त वेळ ठेवलं तर काय होतंय? करपतंय ना? मग आता वीस वर्ष झालं ही भाकरी तुम्ही अजून पलटायला तयार नाही. मग आता यावेळेस पलटणार का नाही? का करपलेली भाकरी खाणार आहे? चांगली भाकरी खायला पाहिजे आहे का नाही? मग चांगली भाकरी खायचं असेल तर महेश कोठेला निवडून द्यावं लागेल. देणार ना? त्यामुळं मी आपल्याला अधिक सांगू इच्छित नाही तुम्ही तसे सुज्ञ आहात. आजपर्यंत ज्या ज्यावेळी माझी इलेक्शन आली तुम्ही कुठणाचीही पर्वा न करता कोण किती जरी पैसे दिला तर तुम्ही त्या पैशाला लात मारून महेश कोठेच्या पाठीमागे खंबीरपणे आजपर्यंत उभारलेले आहेत. ह्याची जाणीव मला आहे. आणि म्हणून तुमचा आणि माझं नातंच असं आहे की तुम्ही अडचणीत असताना मी धावून येतो मी अडचणीत असताना तुम्ही धावून येता. आज मी इलेक्शनला उभारलाय तुम्ही माझ्याकडे मतं मला भरपूर देणार आहे आणि तुमचे निवडून आल्यानंतर मी तुमचे सगळे कामं करणार आहे. हे एक आपलं नातं झालेलं आहे. झालं की नाही नातं? का आपलं नातं पैशापुरतंच आहे? व्यवहारिक आहे? नाही ना? आता हे व्यवहारिक लोक तुम्हाला विकत घेण्याची भाषा करतायत. तुम्ही विकले जाणार आहेत का? किती देणार आहे पैसे देऊन देऊन? पाचशे रुपये हजार रुपये. ह्याच्या पलीकडे तर देणार नाही. एक हजार रुपये जर समजा त्यांनी मताला देत असेल तर महिन्याला किती झाले? दोनशे रुपये. दोनशे पण नाही ना? एक हजार रुपये म्हणलं बारा महिने असतात. म्हणजे हजार रुपयाच्या हिशोबाने जर बघितलं तर आठशे रुपये. मग महिन्याला किती?
आठशे ऐंशी रुपये ऐंशी रुपये
ऐंशी रुपये. आणि महिन्याला वर्षाला दिवस किती असतात? तीनशे पासष्ट. म्हणजे मग ऐंशी रुपयाचं जर हे केलं तर किती झाले?
अडीच रुपये अडीच रुपये
अडीच रुपये. गणित कच्चं दिसतंय घरकुलाल्यांचं. हा. म्हणजे तीस पैसे पंचवीस ते तीस पैसे.
आ, आ, तीस पैसे
मग आता पंचवीस पैशाला आपलं मत विकायचं का आपण? आपण एवढे स्वस्त आहोत का? दिवसाला जर फक्त पंचवीस पैसे देणार असतील लाडकी बहीण योजना सुद्धा आणली तुमच्यासाठी. किती लोकांना मिळाले पैसे? किती लोकांना मिळाले? हातवर करा. हा भरपूर लोकांना मिळाले. मग आता मत कुणाला द्यायचं? अरे पैसे त्यांनी दिले महेश कोठेला कसं काय देताय? हा? कुणाला देणार? हा का? तर त्यांनी तुम्हाला हे पंधराशे देताना सुद्धा फसवलेलं आहे. तुम्ही बघा इकडे पंधराशे दिलं तिकडे तेलाचा लगेच भाव वाढवलं. दिवाळीत वाढले का नाही तेलाचे रेट? एकशे दहाचं तेल एकशे नव्वद रुपये काहीतरी झालं.
पहिला किती होता? पहिले लसूण एकशे साठ होतं. आता किती झालं मग? साडेचारशे रुपये. पाचशे रुपये झालं. मग मला सांगा दीडशे रुपयाचं लसूण पाचशे रुपये झालं. मग किती मोठे तुम्हाला महागाई वाढवली त्यांनी? पैसे कुठून काढले मग हे शेवटी? तुमच्याच खिशातून काढले का नाही? बरं आता मला सांगा हे पंधराशे रुपये मिळाले. एवढे रेट वाढले. पंधराशे रुपये बंद पण केले. मग पुढचे वाढलेले रेट कमी करणार आहेत का? ती केले का? म्हणजे दिलं एक आणि काढलं तुमच्याकडनं दहा पट. एक रुपये दिला आणि तुमच्याकडनं किती रुपये काढले? दहा रुपये काढले. मग असलं सरकार पाहिजे का? त्यापेक्षा आम्ही शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीने ठरवलं की त्यांनी पंधराशे दिले असतील तर आम्ही तुम्हाला स्वावलंबन योजनेतून महालक्ष्मी योजना तीन हजार रुपये देऊ. त्यांनी पंधराशे दिले असेल तर आम्ही डबल देऊ. पण कशासाठी देऊ? की तुम्ही तुमच्या पायावर उभा राहण्यासाठी देऊ. नुसतं तुम्हाला बेकार करण्यासाठी आम्ही देणार नाही. आणि त्यामुळं मी आपल्याला विनंती करतो की तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत आपल्या युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. आजपर्यंत बघा तुम्ही या बी जे पीवाल्यांनी एक तरी शाळा आपल्या भागात काढली का? एक तरी इंडस्ट्री आपल्या भागात आणली का? त्यांना दहा वर्ष झालं सत्तेवर आहेत. मालक तर वीस वर्ष झाले पण त्यांनी एकही काम आपलं केलं नाही. ते परिवहन मंत्री होते. बस सेवा कशी आता? बसमध्ये बसताना भीती वाटते का नाही? की कुठे कुठं पंक्चर होईल आणि कधी कुठं बंद पडेल असेच जीव मुठीत घेऊन आपल्याला बसमध्ये बसावं लागतं. पण हे मंत्री होते. काय केलं? चांगली नवीन बस आणून दिली आपल्याला. साधं Solapur चं एस टी स्टँड जाऊन बघा. आपल्यापेक्षा तालुक्याचं एस टी स्टँड चांगलं आहे. आहे का नाही? पण ह्या माणसांनी काहीच केलं नाही. साधं कधी सभागृहामध्ये तोंड उघडलं नाही हो. की आमच्या लोकांच्या अडचणी कधी त्या सभागृहात मांडल्या नाहीत. कारण यांना बोलताच येत नाही. परवा सुद्धा मोदी आले होते. मोदीच्या सभेमध्ये यांना लिहून दिलेलं सुद्धा वाचता येत नव्हतं. शेवटी यांना बसा म्हणून सांगितले. म्हणजे असा आमदाराला आपण वीस वर्ष सहन केलेलं आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये त्यांचे लोक घराघरात येतील. वाटल ते खोटं तुम नाटक सांगतील. वाटल ते विष फिरण्याचा प्रयत्न करतील. तू हिंदू तू मुस्लिम तू दलित म्हणून हिंदू मुस्लिमचे भांडणं लावण्यासाठी तुम्हाला हिंदुत्वावर नेण्याचा प्रयत्न करतील. कारण आता त्यांनी काम केलेलं सांगू शकत नाही. मग येऊन जाऊन काय सांगणार?
आपण हिंदू आहो महेश कोठे फक्त मुसलमानांना जवळ करताय, बरोबर आहे ना? असं सांगतात का नाही? आणि मग लगेच तुम्ही म्हणता हो आपण हिंदू आहे, द्या मग त्यांना. पण मला सांगा, ह्यांनी हिंदू म्हणून जर हिंदूचे मंदिरं संरक्षण करू शकले नाही, ह्यांनी हिंदू म्हणून बिडी घरकुलमध्ये किती मंदिरं त्यांनी बांधले ते एकदा सांगावं समोर येऊन. कुठलं तुमचं हिंदुत्व आहे? तुमचं नाटकी हिंदुत्व आहे. तर तुमचं फक्त लक्ष हिंदुत्व बिंदुत्व काय नाही, तुमचं फक्त लक्ष तुमच्या मतावर आहे. ते एक परवा लोकसभेमध्ये आपल्याला माहिती आहे की यांना मतं पडली नाहीत. रामकृष्ण हरी वाजवणार वीस तारखेला. रामकृष्ण हरी वाजवणार वीस तारखेला.